नमस्कार, News Marathi 24x7मध्ये मी वनिता पवार आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहोत मंदिरांचा इतिहास. श्रावण महिन्याला सणांचा राजा असं संबोधलं जातं, कारण या महिन्यातील प्रत्येक दिवसाचं विशिष्ट असं महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावण महिन्यामध्ये सणांची रेलचेल असते. संततधार पडणाऱ्या पावसामुळे वातावरण आल्हाददायक झालेलं असतं. याशिवाय काही सण हे आपल्या पर्यावरणाचा विचार करून आणि निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरे केले जातात. श्रावणात भगवान शंकरांच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगाची षोडशोपचारे पूजा केली जाते. म्हणूनच आपण या श्रावणानिमित्त 12 ज्योतिर्लिंगांविषयी जाणून घेणार आहोत. ही 12 ज्योतिर्लिंगे कशी निर्माण झाली याविषयी शिवपुराणामध्ये एक कथा सांगितली जाते. त्यानुसार एकदा ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण यावरून वाद निर्माण झाला. दोघेही आपणच श्रेष्ठ कसे हे सिद्ध करण्यासाठी झगडू लागले. त्यांच्यातील हा वाद सोडवण्यासाठी भगवान शंकर हे दिव्य ज्योतीच्या स्वरूपामध्ये प्रकट झाले. परंतु भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव दोघांपैकी कोणीसुद्धा ही दिव्यज्योत पाहू शकले नाही. त्यानंतर दोघांनाही समजले की त्या दोघांपेक्षाही श्रेष्ठ ही दिव्यज्योत आहे आणि त्या दिव्यज्योती स्तंभांनाच पुढे ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाऊ लागले. तर जाणून घेऊयात हे दिव्य असे 12 ज्योतिर्लिंग भारतात कोणकोणत्या ठिकाणी आहेत. पहिले ज्योतिर्लिंग सोमनाथ ज्योतिर्लिंग, जे गुजरात सौराष्ट्र येथे आहे. दुसरे ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, जे आंध्र प्रदेश श्रीशैलम येथे आहे. तिसरे ज्योतिर्लिंग महाकालेश्वर ज्योतिर्लिंग, उज्जैन मध्य प्रदेश येथे आहे. चौथे ज्योतिर्लिंग ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, जे मध्य प्रदेश मांधाता येथे आहे. पाचवे ज्योतिर्लिंग वैद्यनाथ ज्योतिर्लिंग, जे महाराष्ट्र परळी येथे आहे. सहावे ज्योतिर्लिंग भीमाशंकर ज्योतिर्लिंग, जे महाराष्ट्र सह्याद्रीच्या कुशीमध्ये आहे. सातवे ज्योतिर्लिंग रामेश्वरम ज्योतिर्लिंग, जे तामिळनाडू रामनाथपुरम येथे आहे. आठवे ज्योतिर्लिंग नागेश्वर ज्योतिर्लिंग, दारुकावन गुजरातमध्ये आहे. नववे ज्योतिर्लिंग विश्वनाथ ज्योतिर्लिंग, जे उत्तर प्रदेश वाराणसी येथे आहे. दहावे ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, जे महाराष्ट्र नाशिक येथे आहे. 11वे ज्योतिर्लिंग केदारनाथ ज्योतिर्लिंग, जे उत्तराखंड केदारनाथ येथे आहे. 12वे आणि शेवटचे ज्योतिर्लिंग म्हणजे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, जे महाराष्ट्र वेरूळ येथे आहे. ज्योतिर्लिंगांचा थेट अर्थ भगवान शिव यांचे दिव्य रूप आहे. या ज्योतिर्लिंगांना शिवाचे वेगळे रूप मानले जाते. भगवान शंकर सर्वांनाच प्रिय आहेत. हिंदू धर्मात पुराणानुसार शिवलिंग ज्या 12 ठिकाणी स्वतः प्रकट झाले तेथे शिवलिंगाची ज्योतिर्लिंगाच्या रूपात पूजा केली जाते.
तर आता आपण जाणून घेऊयात पहिल्या ज्योतिर्लिंगाविषयी माहिती. पहिले ज्योतिर्लिंग म्हणजे सोमनाथ ज्योतिर्लिंग, जे गुजरात सौराष्ट्र येथे आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी पहिले आणि सर्वात महत्त्वाचे मानले जाते ते गुजरातच्या सौराष्ट्र किनारपट्टीवरील प्रभासपट्टणम वेरावळ येथे असणारे सोमनाथ ज्योतिर्लिंग. ऋग्वेदातही याचा उल्लेख आहे. याच ठिकाणी सोमराजाने म्हणजे चंद्राने तपश्चर्या करून आपला क्षयरोग बरा केला. भगवान शंकरांच्या आशीर्वादाने सोमराजाचा म्हणजे चंद्र शापमुक्त झाला, म्हणून या स्थानाला सोमनाथ असे नाव पडले अशी आख्यायिका आहे. सोमनाथ मंदिराचा इतिहास खूप प्राचीन आहे. हे मंदिर अनेक वेळा बांधले आणि नष्ट केले गेले आहे. या मंदिराचा उल्लेख स्कंदपुराण, श्रीमद भगवद्गीता, शिवपुराण, नारद पुराण आणि शैव या ग्रंथांमध्येही आहे. या मंदिरावर अनेक परदेशी आक्रमकांनी हल्ले केले. 1026मध्ये मोहम्मद गझनीने या मंदिरावर हल्ला करून प्रचंड लूट केली आणि मंदिर नष्टही केले. मंदिराचा जीर्णोद्धारही अनेक राजांनी केला. त्यापैकी एक म्हणजे गुर्जर प्रतिहार राजा नागभट्ट द्वितीय. 1951मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण झाला आणि ते सध्याच्या स्वरूपात उभे आहे. सोमनाथ मंदिर हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि ते हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. सोमनाथ मंदिराला सोमनाथ महादेव मंदिर किंवा देवपाटण या नावानेही ओळखले जाते. हे मंदिर त्रिवेणी संगमाजवळ आहे, जिथे कपिली, हिरण आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम आहे. मंदिराच्या परिसरात भालका तीर्थ आणि पांडव गुंफा यासारखी इतर धार्मिक स्थळेही आहेत. सोमनाथ मंदिर हे स्थापत्यशास्त्राचा एक उत्कृष्ट नमुना आहे आणि ते चालुक्य शैलीत बांधले गेले आहे. येथे दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात. दरवर्षी येथे महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर ही होती सोमनाथ ज्योतिर्लिंगाविषयीची माहिती. तर अशाच मंदिरांच्या इतिहासाविषयी जाणून घेण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.